तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत डाळ बाफला. तर तोही बाफला आपण इथे घरच्या घरी कढाईमध्ये बनवणार आहोत आणि इथे आपण पंचम डाळ बनवणार आहोत. खूप छान अशी स्वादिष्ट टेस्टी अशी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे मसूरची डाळ घेतलेली आहे, त्या हरभरा डाळ, तूर डाळ, उडद डाळ आणि मूग डाळ. तर ह्या सर्व डाळी आपण स्वच्छ 3 ते 4 वेळा पाण्याने धुवून घेऊया. तर त्यानंतर धुवून घेतल्यानंतर आपण ही डाळ कुकरमध्ये ट्रान्सफर करूया आणि 1 इंच असं वरती पाणी टाकून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही. त्यानंतर मसाला विलायची, 2 तमालपत्र, थोडंसं तेल, मीठ आणि हळद टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 आपण शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर डाळीसाठी आपण तयारी करून घेत आहोत. त्यासाठी मी इथे एक गड्डी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची अगदी अबडदोबड कुटून घेतलेली आहे. त्यानंतर काळी मिरी आणि लवंग थोडीशी कुटून घेतलेली आहे. तर आपण इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे सुरुवातीला काळी मिरी आणि ते कुटून घेतलेलं ॲड केलेलं आहे. त्यानंतर मोहरी, जिरे आणि हिरवी मिरची, लसूण तेही आपण कुटलेलं ॲड केलेलं आहे. त्यानंतर कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडासा असा तळल्या गेला, थोडासा स्मॅश झाला की त्यामध्ये आपण पाणी ॲड करून झाकण ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा, आपली इथे डाळ रेडी आहे. तर त्यानंतर आपण हे मसाले तेल सुटले की त्यामध्ये गरम मसाला, धने जिरे पूड आणि थोडीशी हळद ॲड करून घेणार आहोत आणि छान असं परतवून घेणार आहोत. तर हा मसाला आपण छान असा परतवून घेतला की अगदी थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या डाळीला खूप छान असा फ्लेवर येतो. तर मी डाळीमध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आपण इथे तयार करून घ्यायची आहे. तर मी ही डाळ छान अशी उकळी आली की त्यामध्ये हा तयार करून घेतलेला मसाला ॲड करून आपण एकही उकळी न काढता डायरेक्ट गॅस इथे बंद करून घेणार आहोत, म्हणजे आपल्या डाळीला छान असा फ्लेवर येतो. तर आपण या डाळीमध्ये फक्त हिरवी मिरची आणि 2 ते 3 अशा अख्ख्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण ठेवूया. तर मी त्यामधील थोडीशी डाळ इथे बाजूला काढून घेतलेली आहे. थोडीशी तिखट बनवायची आहे, त्यासाठी मी त्या डाळीला सेपरेट असा बिना लाल तिखटाचा तडका देऊन घेणार आहे. आणि या डाळीला आपण इथे लाल तिखट टाकून म्हणजे सुरुवातीला मोहरी, थोडेसे जिरे, अगदी थोडीशी कढीपत्ता, बेडगी मिरची, हिंग आपण इथे आणि लाल तिखट टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे लाल तिखट जळल्या जात नाही. तर आपण हा छान असा तडका तयार झाला की आपण हा तडका, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे लाल तिखट टाकायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि लगेच झाकण ठेवून आपण हा तडका छान असा होऊ देणार आहोत. थोडीशी कोथिंबीर ॲड करून आपली इथे डाळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, मी इथे लहान मुलं असल्यामुळे 2 वेगवेगळ्या डाळी तयार करून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, आपली इथे अगदी छान अशी डाळ तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान टेस्टी अशी पंचम डाळ रेडी आहे. त्यानंतर आपण इथे बट्टीसाठी लागणारं पीठ घेणार आहोत. तर आपला या अगोदरही यूट्यूबवर बट्टीचं पीठ कशा प्रकारे तयार करायचं त्याचा व्हिडिओ ॲड केलेला आहे. तर त्यामध्ये आपण तीळ, त्यानंतर ओवा, हळद आणि त्यानंतर आपण इथे तूप ॲड करून घेणार आहोत. आपल्याला इथे तूपच ॲड करायचं आहे, त्यामुळे आपल्या बाफल्याची टेस्ट अगदी छान अशी येते. त्यानंतर आपण इथे बेकिंग सोडाही ॲड करून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर हे पहा, आपलं मोहन इथे अगदी परफेक्ट झालं की नाही ते कसं ओळखायचं, अशा प्रकारे आपण पीठ हातामध्ये दाबून पाहायचं. छान असा उंडा तयार झाला की मोहन अगदी परफेक्ट झालं समजायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करून आपण इथे अशा प्रकारे डो तयार करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप जास्त पातळ वगैरे आपल्याला डो तयार करून घ्यायचा नाही आहे. त्यानंतर आपण हा झाकून 5 ते 7 मिनटं बाजूला ठेवून देऊया किंवा अर्धा तास ठेवला तरीही काहीच हरकत नाही. तर हे पहा, आपला इथे डो अर्ध्या तासानंतर अशा प्रकारे रेडी आहे. थोडंसं हाताला पाणी लावून मी हा पुन्हा एकदा मळून घेतलेला आहे आणि आपण इथे अशा प्रकारे गोल गोल असे आपले बाफले तयार करून घेणार आहोत. तर ते किती छोटे किंवा मोठे ते पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. त्यासाठी मी इथे अगोदर कढाई प्रीहीट करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे ॲल्युमिनियमची झाकणी ठेवून घेतलेली आहे. आपल्याला इथे ॲल्युमिनियमची झाकणीच ठेवून घ्यायची आहे किंवा मग दुसरं तुम्ही स्टीलचं वगैरे ठेवलं तर थोडी करपण्याची भीती असते. एक एक करून आपण इथे बाफले ठेवून घेतलेले आहे आणि झाकण ठेवून अगदी 7 ते 8 मिनटं एक साईड असं आपण हे बेक करून घेणार आहोत. तर 8 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपले बाफले इथे एक साईडने असे कुक झालेले आहेत. तर आपण या सर्व साहित्याचं मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. तर आपण त्यानंतर याला छान असा कलर यावा त्यासाठी पूर्ण बाफल्याला अगदी छान असं तेल लावून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आणि आपण बाफले ठेवून घेताना थोडंसं असं अंतर ठेवून ठेवायचे आहेत, म्हणजे ते फुगले गेले की अगदी छान असे दिसतात. तर हे पहा, मी इथे पुन्हा एकदा पलटी करून बाफले तेल लावून पुन्हा एकदा 7 ते 8 मिनटं ठेवून देणार आहे. तर हे पहा, 7 ते 8 मिनटानंतर आपले बाफले अगदी छान असे कलरफुल आणि अगदी छान असे परफेक्ट बेक झालेले आहेत. आपण हे काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अगदी पटकन आणि अगदी छान असे बाफले कढाईमध्ये आपण बनवू शकतो. तर हे पहा, आपला इथे बाफला मी तुम्हाला फोडूनही दाखवत आहे, किती छान असा आतमध्ये कुक झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण पंचम दालमध्ये डीप करून खाऊ शकतो, खूप छान असा टेस्टी लागतो किंवा तुम्ही तुपामध्ये डीप करूनही खाऊ शकता. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, आपले बाफले किती छान असे दिसत आहेत. Thank you.